कोणाचा कपडा इकडेच घ्यावं लागते का बाई?
चाललं बाई व कुकडे घेणं पण येत नाही येणं का तर तू तारा हातीच पाहिजे तुया.
तोंड कुकडे केलं म्हणलं, मांग केलं का पुढे केलं?
वावर दोन एकर वावर किती अठ्ठावीस बाया लागतात का चाळीस लागतात?
पन्नास.
किती दिवस झाल्या?
अजून आठ दिवस नाही झाले. कमी फुटेल आहे का पराठी? किती दिवस झाले आज?
दोन क्विंटल कापूस गेला घरा.
मग आता कापूसच नाही तर कुठून आणा माई नऊ क्विंटल?
मग तू तर म्हणते कुठे आहे पराठी?
जेवढी हाय तेवढी हाय. कोणच्यात माहीत असं?
पुरा रोजाच्या बाईपेक्षा टोंग्यानं मदल करा करून राहिल्या ना.
हो, इकडं लवकर होते ना मग, इकडे जास्त फुटेल नाही. काम जेवढं होईन तेवढं होईन. रोजाच्या बाईचं आणि उदड्या बाईचं काम आहे त्यात.
हो ना, निदान खातो तेवढं तर काम करा ना. खायचं खायचंही नाही करून राहिल्या बघ.
खायचं दोन पोयाचं काम आहे व बाई, कल्ला नको करू. अजून कामाले नाही लागलो, वटी नाही बांधली अजून. एवढं तर रोजाचं गेलं की कल्ला करत नाहीत लोक.
ते काय करतील तेव्हा आल्या पाहिजे, अशी गोठ आहे त्याची.
बाई तुम्ही आ-
आम्हाला रोज नेमानं खावं का ना खावं, दोन पोळ्या टाका लागतात. त्याचं काय सांगू ना सांगू, आलं तर सांगू नाही तर नाही सांगू.
हो हो,
केलं
बाई मा पोटात चमका निघू राहिला, तुम्ही बोलू नका.
अजून वटी नाही बांधलं, झालं टुंगणं चालू. एवढं तर सुनतही नाही रोजाची बाई.
ते तोच सांगत नाही ना, एवढं पसंतही करत नाही, तोच घरधनीच
हम्म,
हा बाई, त्याची गरज आहे
नाही सांगत.
तुम्हाला काही गरज नाही याचा अर्थ मीच येतो तुमच्या मागं टुंगू टुंगू नाही.
गर्दनीची.
दोन पोयाले कुटका टाकला की चालले, दोन पोयाचे कुटके टाकले की असंच ना.
गरज आहे गर हो ना, गरज आहे एका परी आम्हालाही बी,
म्हणून तुम्ही बोलता ना मले, तुम्हाला गरज नाही तर.
आम्हालाही गरज आहे, पण गरज आहे आहे बी अं दोन्ही गोठी आहेत, पण आपण गरजच्याही वरचं काय हे करून राहिलो ना निरा.
हो ना, मग तुम्ही दोन दोन पोयाचे कुटके फेकता ना,
हो गरज आहे नाही तर काय, तर गरज आहे म्हणूनच आणतो ना, नाही तर म्हटलं नसतं की जाय बाई तू लोकायचे
म्हणून बोलता एवढे. लोकांच्या जातो सकाळपासून.
थोपतो आम्ही.
किती तुम्ही येसता घरच्या घरी तर पाहतच तुमची पाठ.
ते बकरी संघ आणतो, ते दोन बकऱ्या तुयाला घेऊन जात जा आणि लगे मी सांगतो तुला.
हो हो हो,
ते बकरी आमची मरो का वाचो, तिला बांधून ठेवत जाई.
माझा कपडा नाही ना. हा मा कपडा कुठं आहे?
ते कुटारात पडेल होता बाई तो कपडा, आणि कोणा घेतला इकडे अठल्लेच फडके बांधले निघलो त्याच्या संग. तुम्हाला तर काही सांगाच नाही लागत, हे कर का ते कर.
ते तटी अशी राहते तो बकऱ्या त्या याच्यावर.
कुटारातच आहे तो पडेल वाटते, नाही तर बकऱ्याच्या तटी
काय लेव म्या बाजीवर ठेवलता बा
बाजीवरलेच घेतले म्या कपडे हे.
रात्री. मग हा कपडा नाही माया. हा लय अगय पगय हु राहिला वटी बांधायले.
काय आले तुमच्या दोन पोया खाऊ मग किराणा भरतो असं काय आणि लोकायच्या जातो. गुंड्या गुंड्या नाही लावू दे शर्टाच्या.
बरं ल उशिरा येऊ नये काही मोठा असं कठास काम नाही करत ना आपण. करू करू का नाही करू, करू का नाही करू.
आता कटास खातच नाही तर कटास काम कसं होईन मग?
आता आम्ही कटास खातो का? आम्ही खातो का कटास?
मग एवढं काम करतं कासाठी तू खात नाही तर?
हं?
एवढं काम करतं कासाठी?
हा माल सोडू देतं काय? हे लय माझी झाली, माल येऊन सडून राहिला, लय झाली ना बाय जोर काढून राहिलं.
मा इकडे याच्यावर सडीत बोंड आहे इकडे.
हे आपण घरी नेलं तर आपल्याला दोन पोळ्या भेटतील, नाही नेलं तर काही नेशील. आमच्याच्यानं काही धावणी होत नाही. हं? काही नाही. आपल्याला कोण घालीन?
हे पा गेली किती तिथं ते इथे.
हे नेलं तरच आपल्याला भेटतील ना. करू का नाही करू,
चला बाई लागतो आता कामाला, लय बोलणे खा लागू राहिले यायचे.
करू का नाही करू, असं सुरू आहे.
येस तर हा असे मच्छर डसतात आज तर लय डसू राहिले आणि बोलणेही खावा लागतात. हे पा भरली वटी पहिली. आता यायनं तर मला आवाजही दिला नाही आज वटी टाकायला. आई काचा टाकू
काय हो त्या लाल फडक्यात टाक.
हे ओढणी झाकण आहे.
हा ओढणीसारखा आहे.
पाण्याची बॉटल कुठं आहे?
इकडे आहे पुढे तो गिलास आहे तो.
आणि तू ही वटी भरली नाही का अजून?
दिसत नाही का टाकेल तुला त्याच्यावर?
ते मगाचीच तर आहे.
मुगाची काय आहे?
असं बिनलाजासारखं काम करावं लागते यायच्या वावरात फक्त खायासाठी. असे बोलतात हे लोक, खाऊ घालतो आम्ही तुम्हाला तुले. आणि सकाळी तुम्हीच काय म्हणसान यायच्या आलं नाही वावरात की मायबापाच्या जात नाही लोकांच्या जाते टोले घ्यायले, असे म्हणसान तुम्ही लोक बी. पण ज्याचं त्यालेच माहीत असते काय कंडिशन असते तर.